पंढरपूरमधून एक आत्ताची मोठी बातमी समोर येते आहे. विठुरायाच्या दर्शनासाठी आलेल्या तीन महिला भाविकांचा चंद्रभागा नदीमध्ये बुडून दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडलेली आहे. चला तर ही सविस्तर बातमीच जाणून घेऊया. विठुरायाच्या दर्शनासाठी आलेल्या तीन महिला भाविकांचा चंद्रभागा नदीमध्ये बुडून दुर्दैवी मृत्यू झाला आहे. ही घटना शनिवारी सकाळी 7 वाजण्याच्या सुमारास घडली आहे. यातील दोन महिला भाविक जालन्यामधील आहेत, तर एक महिलेची ओळख पटलेली नाही. विठुरायाच्या दर्शनासाठी आलेल्या महिला भाविकांची दर्शनाची आस अधुरीच राहिली आहे. सदर महिला दर्शनाआधी चंद्रभागेत स्नान करण्यासाठी पाण्यात उतरल्या असता काळाने त्यांच्यावर घाला घातला आहे. जालन्याच्या भोकरदन तालुक्यातील धावडा गावच्या दोन महिला भाविक आहेत आणि एक अनोळखी महिला भाविक आज सकाळी पुंडलिक मंदिराजवळ स्नान करण्यासाठी पाण्यात उतरल्या होत्या. त्यांना पाण्याचा अंदाज आला नसल्याने तिघीही पाण्यात बुडाल्यात. काही भाविकांच्या लक्षात येताच त्यांनी आरडाओरडा केला. या महिलांना वाचवण्याचा प्रयत्न देखील केला, मात्र पाण्याचा प्रवाह वेगात असल्याने तिन्ही महिला बुडाल्यात. सुनीता सपकाळ वय वर्ष 43 आणि संगीता सपकाळ वय वर्ष 40 या दोन महिला भोकरदन तालुक्यातील धावडा गावच्या रहिवासी आहेत. या घटनेने मात्र सर्वत्र हळहळ व्यक्त केली जाते.